आज खरं तर म्हणजे ह्या सर्व विकासाची आज खऱ्या अर्थानं भिजत घोंगडं पडलेलं आहे सा पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे की आजच्या घडीला जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, हे खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाच्या जातीय तेढ निर्माण करण्याच्या माध्यमातून पक्षवाढीकडे लक्ष देताना दिसत आहेत किंवा अन्य माध्यमातून मारामारी असतील, ल अन अन्य लफडी असतील, ह्या प्रकरणात जास्त म्हणजे विकासाकडे दुर्लक्ष मात्र सगळ्या लोकप्रतिनिधीचा झालेला दिसतो आहे. ह्या माध्यम आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनेक वेळा हे पक्षाच्या कार्यक्रमाला मात्र उपस्थित राहिलेले दिसत आहेत, परंतु सार्वजनिक कार्यक्रमाला किंवा विकास कामाला जे जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कुठेतरी पुढे येताना आजचे लोकप्रतिनिधी दिसत नाहीत. म्हणजे आत्ताच्या घडीला खऱ्या अर्थानं यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जी काही जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत, ह्यांचे विसर ह्यांना पडलेला आहे. अशा तऱ्हेचे आजच्या घडीला ह्या सिंधुदुर्गाला लोकप्रतिनिधी मिळाले, त्यामुळे विकास कुठेतरी खुंटत चालला आहे. विकास हा म्हणजे बोल स्पष्ट बोलायचं झालं तर आज खऱ्या अर्थानं जेव्हा आमची सत्ता होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेनाची सत्ता होती, तेव्हा महाविकास आघाडीमध्ये हे लोक टीका करायचे आणि म्हणायचे तू मोठा भाऊ की मी मोठा भाऊ. पण आज ह्यांच्यामध्ये जे काही रसिकेत चालू आहे, मोठा भाऊ नाही, तू मोठा की मी मोठा, अशा तऱ्हेचं आणि विकास बोंबलतो यामध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे तू मोठा की मी मोठा आणि विकास बोंबलत पडला आहे, अशा तऱ्हेची आजची परिस्थिती ह्या सिंधुदुर्गाची झालेली आहे. म्हणजे आरोग्याचा प्रश्न असेल, म्हणजे जो जनतेचा प्रश्न आहे महत्त्वाचा, युवकांचा आहे. म्हणजे आज युवक रोजगार देण्यासंदर्भात कधीच चर्चा होत नाही, कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्यावर चर्चा करत नाही किंवा त्याच्या उद्योग व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न करत नाहीत. मात्र त्यांना जातीपातीच्या राजकारणात अडकवलं जातं आहे युवकांना, अशा तऱ्हेचं होतं आहे. म्हणजे सगळेच जण आज तसंच प्रकरण चाललं आहे. म्हणजे आज दीपक केसरकर एरवी मोठमोठ्या बाता मारायचे जातीपातीवरनं, आज मला आज ह्या जातीपातीमध्ये दीपक केसरकर शब्दही बोलत नाही आहेत. किंवा आज पालकमंत्री जेव्हा एखादा जातीय तेढ निर्माण जातोय त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतायत. म्हणजे आज जर ह्या सिंधुदुर्गाचा पालकमंत्रीच जर जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, अशा तऱ्हेचं प्रत्येकजण आपल्या पक्षातलं स्थान, स्वतःच्या पक्षातलं स्थान किंवा पक्षात मी काम मोठं करतोय असं दाखवतात, मात्र विकासाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे ह्याच युवकांना रोजगाराचा प्रश्न पाहिजे होता सोडवला, तो दिसत नाही. जनतेचा आज स्मार्ट मीटरच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवत चाललेत, त्याच्यासाठी विरोधक म्हणून आम्ही वेळोवेळी आवाज उठवतोय, जनता रस्त्यावर उतरते, परंतु हा प्रश्न निकाली काढण्यात कोण र म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे खऱ्या अर्थानं जनतेने निवडून दिलेत, ते आज कुठेही भाग घेताना दिसत नाही आहेत. किंवा अन्य कुठचे म्हणजे शैक्षणिक दर्जा इथला सुधारत नाही आहे, पर्यटनातून इथल्या जनतेला वाव मिळत नाही आहे आणि अनेक असे प्रश्न जे आहेत म्हणजे वर्षानुवर्षे प्रश्न प्रलंबित आहेत ते तिथंच प्रलंबित आहेत. म्हणजे आजच्या घडीला अनेक वेळा स चार चार वेळा आमदार झाले, परंतु जनतेचे मात्र तिथं प्रश्न सुटत नाही आहेत. आज खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट वाटते की अनेक वर्ष झालेत, म्हणजे आज विकासाच्या बाता मारणारे दिसायचे सुद्धा बंद झाले. म्हणजे या सिंधुदुर्गात आज आमदार आणि खासदार असतील यांना भेटायचं असेल तर जनतेला आज भेटताना मुश्किल झाली, अशी परिस्थिती, केविलवाणी परिस्थिती आज जनतेची आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळात आज स्थानिक निवडणुका येत आहेत, यामध्ये जनतेनं जनता ही जे म्हणजे ह्या सर्व परिस्थितीला बरोबर अभ्यास करून येणाऱ्या काळात ह्यांना धडा शिकवेल आणि योग्य व्यक्तींना, योग्य उमेदवाराला जनता इथली निवडून देईल.